Vicky कौशलच्या chhaava या सिनेमाची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. अभिनयाचं आणि सिनेमाचं कौतुक होत असतानाच काही प्रश्न सुद्धा निर्माण झालेत. सिनेमात संपूर्ण सत्य दाखवलं नाहीये, जे मुळात घडलंय ते तर दाखवलंच नाहीये असं म्हणत काहींनी सवाल उचललेत. कोणता इतिहास खरा असं म्हणत अनेक चाहते सोशल मीडियावर व्यक्त झालेत. या ऐतिहासिक सिनेमाची चर्चा सुरू असतानाच एकीकडे डॉक्टर अमोल कोल्हेंच्या स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेतील शेवटाबाबत काही प्रश्न निर्माण झालेत. मालिकेत महाराजांच्या बलिदानाचा सीन दाखवला नाहीये यावरून अनेकांनी प्रश्न उचललेत. मालिकेचा शेवट गुंडाळण्यात आला, राजकीय व इतर काही दबाव होता का असे अनेक प्रश्न विचारण्यात आलेत. यावर आता डॉक्टर अमोल कोल्हेंनी थेट व्हिडिओ शेअर करत उत्तर दिलंय. स्वराज्यरक्षक संभाजी ही मालिका संपून आता पाच वर्षाहून अधिक काळ झालाय, तरीही ही मालिका प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिली आहे. या यशात चाहत्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. सध्या थिएटरमध्ये असलेला chhaava चित्रपट अतिशय उत्तम आहे, तो पाहण्यासाठी मी आवाहनही केलंय. यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा अनेक वर्ष दडलेला इतिहास समोर येतोय. अंधाराच्या कोठडीत डांबला गेलेला इतिहास या निमित्ताने उजळून निघाला. पण सोशल मीडियावर काही ठराविक अंधभक्तांनी स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेच्या हेतूविषयी अनेक प्रश्न उपस्थित केलेत. मी या ट्रोलर्सना फारशी किंमत देत नाही, पण मालिकेच्या हेतूविषयी प्रश्न उपस्थित केल्यामुळे उत्तर देणे भाग वाटते. स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट ठराविकरित्या दाखवण्याचा माझ्या आणि माझ्या टीमवर दबाव होता असे डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले. पण हा दबाव माध्यमांचा होता, कारण सदर मालिका टेलिव्हिजनवर प्रसारित होणार होती. त्यामुळे रेग्युलेटरी बॉडीकडून काही मार्गदर्शक तत्त्वे घालून देण्यात आली होती. एस एन पीची काही मार्गदर्शक तत्त्वे होती जी आम्हाला पाळावी लागली. त्यामुळे हिंसाचार किती प्रमाणात दाखवावा, रक्त किती दाखवले जावे याचे काही नियम असतात. या मार्गदर्शक तत्वांनुसार मालिकेचा शेवट दाखवण्यात आला. त्यामुळे टेलिव्हिजनवर तितका असा हिंसाचार दाखवता येत नाही. मालिकेत या मर्यादा मोठ्या प्रमाणात होतात. दुसरा दबाव होता तो म्हणजे नैतिक दबाव. टेलिव्हिजनवर असे भाग प्रदर्शित करताना त्याचा प्रेक्षक वर्ग दोन वर्षांहून लहान असतो. बरेचदा एखादा भाग सुरू असताना तो सीन संपायला तीन एक दिवस लागतात. त्यामुळे प्रेक्षक ते तीन दिवस या सीनच्या आहारी जातात आणि स्वतःला त्रास करून घेतात. या सगळ्याचा त्यांच्यावर काय परिणाम होईल याची नैतिक जबाबदारी चॅनलवर अधिक असते. महिला, चिमुकल्यांच्या मनावर याचे किती परिणाम होतील याची नैतिक जबाबदारी ही आमची होती. छत्रपती संभाजी महाराजांवर होणारे हे अत्याचार किती दाखवावेत ही जबाबदारी आमची होती. हे अत्याचार रोज टेलिव्हिजनवर दाखवले तर तुम्हाला आवडतील का असे प्रश्न विचारल्या गेल्याबाबत प्रचंड चीड येते. तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांवर होणारे अत्याचार पाहायचे होते का? का पाहायचे होते? यातून तुम्हाला आनंद मिळणार होता का? असंही डॉक्टर अमोल कोल्हेंनी विचारलंय. या स्पष्टीकरणाला काहींनी सहमती दर्शवली आहे. तुम्हाला या वक्तव्याबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.